Panchayat समिती जिल्हा परिषद निवडणुकीत इतर मागास प्रवर्गातील राखीव जागांवर खऱ्या अर्थाने ओबीसींना उमेदवारी मिळावी, कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे उमेदवारी दिली गेल्यास ओबीसी बहुजन महासंघाच्या वतीनं सर्वच जागांवर उमेदवार उभे केले जातील, असा इशारा ओबीसी बहुजन महासंघाचे बाळासाहेब झोरे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ओबीसी बहुजन महासंघाचे भानुदास पानसरे, किसन नांगरे, चंदाताई केदारी, राजेंद्र भाऊ नांगरे, विशाल शेळके, महादेव मरगळे, भाऊसाहेब मरगळे, भाऊसाहेब आखाडे, कृष्णा पानसरे आदी उपस्थित होते. मुळशी तालुक्यात पंचायत समितीच्या 9 जागांपैकी इतर मागास प्रवर्गासाठी 3 तर अनुसूचित जातीसाठी 1 जागेवर आरक्षण मिळाले आहे. या जागांवर केवळ खऱ्या ओबीसींचाच हक्क आहे. त्यामुळे या जागांवर खऱ्या ओबीसी उमेदवारांनाच संधी मिळावी, अशी आग्रही मागणी ओबीसी बहुजन महासंघाने सर्वच राजकीय पक्षांना केली आहे. आपल्या भावना सर्वच राजकीय पक्षांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी आणि ओबीसी बहुजन आणि रिपब्लिकन समाजाची एकजूट दाखवण्यासाठी गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी मुळशी तालुका ओबीसी बहुजन महासंघाच्या वतीनं महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या महामेळाव्याला ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, मंगेश ससाने, रिपब्लिकन पक्षाचे राज्य संघटक सचिव परशुराम वाडेकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.
माझं नाव बाळासाहेब झोरे. मी मुळशी तालुका बहुजन ओबीसी महासंघ RPI यांच्या वतीनं जे आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेतोय, त्याच्या पाठीमागचं जे कारण आहे ते झेडपी पंचायत समितीच्या इलेक्शन हे आता थोड्या दिवसात होणार आहे आणि त्या ठिकाणी आज जे स्थानिक पक्ष आहेत त्या स्थानिक पक्षाकडनं मूळ OBCला त्या ठिकाणी तिकीट मिळालं पाहिजे. पण आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की जे कुणबी दाखले काढलेत ते कुणबी दाखल्यावर काही लोक OBCच्या मूळ OBCला जो अधिकार दिलेला आहे घटनेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे त्या अधिकारातून खऱ्या OBCला त्या ठिकाणी निवडणूक लढवता आली पाहिजे. मुळशीमध्ये आता OBCला 3 जागा आहेत, ZP करता 2 आणि पंचायत समितीकरता 1 आणि SC करता पंचायत समितीला 1 जागा आहेत. अशा मुळशीमध्ये 4 जागा आहेत. आमची एकच मागणी स्थानिक पक्षांना आहे की आम्हाला आमचं जे हक्काचं आरक्षण आहे त्या ठिकाणी आम्हाला निवडणूक लढवण्याकरता तुम्ही आम्हाला संधी दिली पाहिजे. पण आज तिथं तालुक्यामध्ये आम्ही जर काही परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी OBCला कुठंतरी डावललं जातं आहे. त्याच्या अनेक गोष्टी अशा बाहेर काढल्या जातात की तुला त्या ठिकाणी निवडून येणार नाही, OBCचं मतदान कमी आहे, त्या ठिकाणी एवढे पैसे लागतात. ह्या सर्व समस्या आमच्या OBC समोर उभ्या आहेत. आज आम्हाला कमीत कमी आम्ही 25 ते 30 वर्ष सर्व मंडळी आम्ही स्थानिक पक्षामध्ये काम करतोय, पण इतका वर्ष काम करून आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जी संधी मिळाली पाहिजे, लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ते आज आम्हाला मिळत नाही. म्हणून आम्ही सर्व OBC समाज, OBC महासंघ आणि बहुजन आणि RPIचे सर्व मंडळी आम्ही ह्याची एक मोठी वज्रमूठ तयार केलेली आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीला या ठिकाणी आम्ही असं ठरवलं आहे की जर आम्हाला आमच्या न्याय हक्काचं जर आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जर आम्हाला त्या ठिकाणी अधिकार मिळाले नाही तर आम्ही पुढं जाऊन आमचे जे 3 उमेदवार जे तिकीट आहेत, जे आरक्षणाच्या जागा आहेत त्या ठिकाणी तर 100% आम्ही लढू. पण आम्ही पूर्ण त्या ठिकाणी 9 जागेवर पॅनल तयार करून त्या ठिकाणी आम्ही प्रस्थापिकांना खऱ्या अर्थाने आम्हाला जिथं डावललं जाते त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आमची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही.